वाशिमच्या मालेगावमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दमदार भाषण करत पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापवलंय. मी कमिटमेंट कमी करतो, पण एकदा कमिटमेंट केली तर स्वतःचंही ऐकत नाही, असा चित्रपटातील डायलॉग मारत शिंदेंनी आपल्या ठाम भूमिकेची जाहीर घोषणा केली आहे. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. माझ्यावर टीका करणारे एकशे दहा जागांवर लढले, परंतु आम्ही फक्त ऐंशी जागांवर लढलो आणि त्यातील तब्बल साठ जागा जिंकल्यात. काही जागांवर चुकामुक झाली नसती तर आमचा स्ट्राईक रेट शंभर टक्के राहिला असता, असे त्यांनी सांगितले. तसेच ठाकरे गटावर निशाणा साधत आम्ही बंड पुकारले ते शिवसेनेच्या दावणीला बांधलेला धनुष्यबाण मोकळा करण्यासाठी, असे वक्तव्य करून त्यांनी कार्यकर्त्यांचा आत्मविश्वासही वाढवला.
वाशिमच्या मालेगावमधील निवडणूक सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिनेमा स्टाईल भाषणाने सभागृहात उत्साही लाट निर्माण केली. एकतर मी जो कमिटमेंटच करत नाही आणि एक मी जर कमिटमेंट केली तर स्वतःचीही ऐकत नाही, अशी दमदार घोषणा करून शिंदेंनी आपण दिलेल्या वचनांवर कायम ठाम असल्याचा संदेश दिला. यावेळी त्यांनी विरोधकांवरही थेट हल्ला चढविला. शिंदेंनी सांगितले, माझ्यावर टीका करणाऱ्यांनी एकशे दहा जागांवर निवडणूक लढविली. आम्ही केवळ ऐंशी जागा लढविल्या, त्यापैकी साठ जागा जिंकल्या. त्यामुळे काही जागांवर फारच कमी फरकाने मतं फिरली नसती तर आमचा स्ट्राईक रेट शंभर टक्के झाला असता, असं त्यांनी म्हटले. ठाकरे गटावर टीका करत शिंदेंनी आणखी एक मुद्दा स्पष्ट केला. शिवसेनेच्या दावणीला बांधलेला धनुष्यबाण आम्ही मोकळा केला. ही आमची मोहीम फक्त सत्तेसाठी नव्हती तर शिवसेना वाचविण्यासाठी होती. सभेतील कार्यकर्त्यांच्या जयजयकारात शिंदेंनी पुढील निवडणुकीतही शिवसेना शिंदे गट मजबूतपणे उभी राहील असा विश्वास व्यक्त केला.
साहेब, आता आचारसंहिता संपली की तातडीनं बैठक घेऊन तिथं एम I D C आणि उद्योग या संदर्भातली बैठक आयोजित करून तुमच्या आदेशाप्रमाणे तातडीनं कारवाई करतो त्याच्यावर.
लवकरात लवकर हे इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, लोकांच्या रोजगाराला हाताला काम मिळालं पाहिजे, तरच विकास होणार आहे. आणि म्हणून बघा, बघतो करतो वगैरे काम नाही, एक घाव दोन तुकडा, चलो हो जाएगा तो हो जाएगा.